नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवी परिसर भाग एक विषयातील पाठ क्रमांक अठरा पर्यावरण आणि आपण या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत.
विद्यार्थी मित्रांनो, Shiku Marathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Shiku Marathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर नक्की करा.
तर पाहूया इयत्ता पाचवी परिसर भाग एक विषयातील पाठ क्रमांक अठरा पर्यावरण आणि आपण या पाठाचा स्वाध्याय. सांगा पाहू प्रश्न, मोठ्या प्रमाणावर जंगलतोड झाल्यास काय होईल ते पुढील प्रश्नांच्या आधारे सांगा. एक, जंगलातील सजीवांचे अन्न व पाण्याचे स्रोत घटतील की वाढतील का? उत्तर, जंगलातील सजीवांचे अन्न झाडे कापल्यामुळे कमी होईल, तसेच पाण्याचे स्रोतही कमी होतील. काही शाकाहारी प्राणी व पक्षी झाडांची पाने व फळे खाऊन जगतात, ते स्रोतही घटतील. जंगलतोडीमुळे पावसाचे प्रमाण कमी होईल. सांगा पाहू दोन, जीव त्याच जागी राहतील की निवाऱ्यासाठी इतरत्र जातील का? उत्तर, हे सजीव त्याच जागी राहणार नाहीत, ते निवाऱ्यासाठी इतरत्र जातील, कारण त्यांच्या निवाऱ्याच्या जागा जातील. उदाहरणार्थ झाडाखाली राहणारे तसेच झाडांवर राहणारे प्राणी, झाडाच्या खोडात राहणारे प्राणी यांना राहण्यास जागाच मिळणार नाही. सांगा पाहू तीन, जंगलातील वनस्पतीच्या व प्राण्यांच्या वास्तव्याची जागा कमी होईल की वाढेल का? उत्तर, जंगलातील वनस्पतींच्या व प्राण्यांच्या वास्तव्याची जागा कमी होईल, कारण बरेच प्राणी व पक्षी झाडांवर राहतात, त्यांची निवासस्थाने नष्ट होतात. चार, तेथील सजीवांची संख्या वाढेल की कमी होईल का? उत्तर, जंगलतोड झाल्यामुळे सजीवांची संख्या कमी होईल, कारण त्यांच्या गरजांची पूर्तता होणार नाही. अन्न, निवारा, पाणी या सर्व गोष्टी मिळणार नाहीत, त्यामुळे सजीवांची संख्या कमी होईल.
काय करावे बरे? प्रश्न, नदी, तलाव यामध्ये जलपर्णींची चादर पसरली आहे. उत्तर, नदी, तलाव यामध्ये जलपर्णीची चादर पसरली आहे म्हणजे वापर न केल्यामुळे साचलेले पाणी उपसणे म्हणजे काढून घेणे गरजेचे आहे. त्यावरील जलपर्णी काढून त्या पाण्यात जंतुनाशक औषध टाकावे लागेल व पाण्याचा वापर होत राहील असे पाहावे लागेल. जरा डोके चालवा. प्रश्न, एखाद्या ठिकाणी घारी राहिल्या नाहीत तर काय होईल? कोणत्या सजीवांची संख्या वाढेल? कोणत्या सजीवांची संख्या कमी होईल? उत्तर, सृष्टीतील प्रत्येक सजीव परस्परांवर अवलंबून असल्यामुळे अन्नचक्रातील घार पक्षी नाहीसे झाले तर घार ज्या प्राण्यांचे भक्षण करते, उदाहरणार्थ साप, उंदीर, मासे, छोटे पक्षी, काही छोटे सस्तन प्राणी, अशा प्राण्यांची संख्या वाढेल व घारीला जे प्राणी किंवा पक्षी भक्ष्य बनवतात, उदाहरणार्थ गरुड, यांची संख्या कमी होईल. जरा डोके चालवा. प्रश्न, एखाद्या ठिकाणी धरण बांधले गेले तर त्या पर्यावरणात कोणते बदल होतील? उत्तर, एखाद्या ठिकाणी धरण बांधले गेले म्हणजे तेथील जंगल तोडले गेले. जंगल तोडल्यामुळे पर्यावरणातील संतुलन बिघडेल. सांगा पाहू. प्रश्न, विविध प्रकारचे प्राणी, पक्षी, वनस्पती यांचे अस्तित्व धोक्यात आल्याच्या बातम्या वेळोवेळी ऐकतो, वाचतो व पाहतो. याची कारणे बातम्यांमध्ये दिलेली असतात. अशा बातम्या एकत्र करा. त्यातील माहिती पुढील तक्त्यात भरा व वर्गात लावा. प्राणी, पक्षी, वनस्पती यांची नावे. कोणता दुष्परिणाम झाला? बातमी दिलेली कारणे. चिमणी. चिमण्यांना बसायला जागा नाही, पिण्यास पाणी नाही. वृक्षतोडीमुळे चिमण्यांना बसायला जागा नाही, पाणी पिण्यास मिळत नाही. वाघ, तरस, हरिण, हत्ती इत्यादी. वाघ, तरस, हरिण, हत्ती यांची संख्या कमी झाली. शिकार करणे, त्याची कातडी कमावणे व विकणे, हत्तीचे दात काढून त्याच्या वस्तू तयार करून ते विकणे. स्वाध्याय. प्रश्न एक, योग्य पर्याय निवडून त्याचा अनुक्रमांक लिहा. एक, जंगले कमी झाली की तेथील टिंबटिंब ऱ्हास होतो. उत्तर, जैवविविधतेचा ऱ्हास होतो. दोन, वातावरणातील कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढले की टिंबटिंब सुद्धा वाढ होते. उत्तर, कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढले की तापमानात सुद्धा वाढ होते.
तीन. विशिष्ट प्राणी, पक्षी व वनस्पतींचे संरक्षण व संवर्धन व्हावे या हेतूने राखीव ठेवलेल्या वनक्षेत्रास टिंबटिंब म्हणतात. उत्तर, अशा राखीव ठेवलेल्या वनक्षेत्रास अभयारण्य असे म्हणतात. चार. सोलापूर जिल्ह्यातील नान्नज येथे टिंबटिंब पक्ष्यांचे अभयारण्य आहे. उत्तर, नान्नज येथे माळढोक या पक्षाचे अभयारण्य आहे. पाच. टिंबटिंब म्हणजे देवासाठी राखून ठेवलेले जंगल. उत्तर, देवराई म्हणजे देवासाठी राखून ठेवलेले जंगल. प्रश्न क्रमांक दोन, चूक की बरोबर ते लिहा. एक. निर्जीव घटकांमध्ये मृत सजीवांचा समावेश होतो. उत्तर बरोबर. दोन. जैवविविधता जपणे आवश्यक आहे. उत्तर बरोबर. प्रश्न क्रमांक तीन, दोन दोन नावे लिहा. एक. राष्ट्रीय उद्याने कांजीरंगा, ताडोबा. दोन. अभयारण्ये राधानगरी, नान्नज. प्रश्न क्रमांक चार, पेट्रोल, डिझेल, केरोसिन तसेच स्वयंपाकासाठीचा गॅस, कोळसा, लाकूड ही इंधने कोणकोणत्या कारणांसाठी वापरतात? उत्तर, पेट्रोल, डिझेल हे वाहन चालवण्यासाठी, कपडे स्वच्छ करण्यासाठी, डाग काढण्यासाठी पेट्रोलचा वापर करतात. डिझेल कारखान्यात वापरतात. केरोसिन, कोळसा, लाकूड पेटवण्यासाठी, अन्न शिजवण्यासाठी लागणाऱ्या स्टोव्हमध्ये वापरतात. स्वयंपाकासाठी गॅस, पाणी तापवण्यासाठी गॅस वापरतात. गॅसवर गॅसबत्ती सुद्धा चालते. कोळसा, लाकूड हे स्वयंपाक करण्यासाठी वापरतात. कोळशावर रेल्वे चालते. प्रश्न क्रमांक पाच, शास्त्रीय कारणे द्या. एक. जंगले कमी झाली की तेथील जैवविविधतेचा ऱ्हास होतो. उत्तर, जंगलामध्ये विविध प्रकारच्या वनस्पती असतात. झाडांवर अनेक पक्ष्यांची घरटी असतात. अनेक प्रकारचे वन्य प्राणी जंगलांमध्ये राहतात. जंगलातच त्यांच्या गरजांची पूर्तता होते. जंगले कमी झाली की वनस्पती व त्यांवर राहणारे पक्षी, त्यांमध्ये राहणारे प्राणी यांची संख्या कमी होते. म्हणजेच जैवविविधतेचा ऱ्हास होतो. दोन. जगाच्या तापमानात वाढ होत आहे. उत्तर, अलीकडे कारखाने, वाहने व घरगुती कारणांसाठी इंधनाचा वापर मोठ्या प्रमाणावर होऊ लागला आहे.
एकीकडे इंधनाच्या ज्वलनातून मोठ्या प्रमाणात कार्बन डायऑक्साईड वायू हवेत मिसळतो, तर दुसरीकडे जंगलाच्या ऱ्हासामुळे वाढलेला हा कार्बन डायऑक्साईड वायू शोषून घेण्यासाठी वनस्पती अपुऱ्या पडत आहेत. परिणामी हवेतील या वायूचे प्रमाण सतत वाढत आहे. कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढले की तापमानही वाढते, त्यामुळे जगाच्या तापमानात वाढ होत आहे. तीन. अन्नसाखळीतील एक सजीव नाहीसा झाला तर संपूर्ण जीवसृष्टीला धोका पोचतो. उत्तर, अन्नसाखळीतील प्रत्येक कडी ही त्याच्या शेजारच्या दोन कड्यांशी जोडलेली असते. त्यामुळे अन्नसाखळीतील कोणतीही कडी निसटली तर संपूर्ण साखळी तुटते. उदाहरणार्थ, वनस्पती नष्ट झाल्या तर त्यावर अन्नासाठी अवलंबून असणारे शाकाहारी प्राणी नष्ट होतील व शाकाहारी प्राणी नष्ट झाले तर त्यावर अवलंबून असणारे मांसाहारी प्राणी नष्ट होतील. चार. पर्यावरण संतुलन राखण्याची गरज आहे. उत्तर, मानवाच्या निसर्गातील हस्तक्षेपामुळे हवा, पाणी व जमीन या अजैविक घटकांचे प्रदूषण होत आहे. परिणामी जैविक घटकांचे अस्तित्व धोक्यात आले आहे. सध्याच्या काळात ही प्रक्रिया खूप वेगाने होत असल्याने पर्यावरण संतुलन राखणे गरजेचे आहे. पाच. वन्य प्राण्यांच्या संख्येत दिवसेंदिवस घट होत आहे. उत्तर, वन्य प्राण्यांच्या संख्येत दिवसेंदिवस घट होत आहे कारण जंगलतोड केली जात आहे. पृथ्वी तलावरील वनस्पती नष्ट होऊ लागल्यामुळे वन्य प्राण्यांची संख्या कमी होत चालली आहे. प्रश्न सहा, टिपा लिहा. एक. जैवविविधता. जैवविविधता म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे सजीव, यामध्ये विविध प्रकारच्या वनस्पती, प्राणी, पक्षी व सूक्ष्मजीव यांचा समावेश होतो. दोन. देवराई. देवराई म्हणजे देवासाठी राखून ठेवलेले जंगल अशी लोकांची भावना असल्यामुळे देवराईमधील एकही झाड तोडले जात नाही. तीन. स्थलांतर. स्थलांतर म्हणजे काही काळ वास्तव्यासाठी एका ठिकाणाहून किंवा प्रदेशातून दुसऱ्या ठिकाणी किंवा प्रदेशात जाणे होय. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवी परिसर भाग एक विषयातील पाठ क्रमांक अठरा पर्यावरण आणि आपण या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, Shiku Marathi या चॅनलचा पर्यावरण आणि आपण या पाठाच्या स्वाध्यायाचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.